बेरोजगार कट्ट्यावर आपलं स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे भारतीय नौदलात दहावी, बारावी, पदवी आणि I T I उत्तीर्णांसाठी भरती निघालेली आहे. भारतीय नौदल अंतर्गत विविध पदे भरण्याकरिता पदानुसार पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं हे आवश्यक आहे. एकूण पदसंख्या आहेत सातशे एक्केचाळीस. पदाचे नाव आहे Chargeman Ammunition Workshop, Chargeman Factory, Chargeman Mechanic, Scientific Assistant, Draftsman Construction, Fireman, Fire Engine Driver, Tradesman Mate, Pest Control Worker अठरा, Cook, Multitasking Staff, Ministerial. शैक्षणिक पात्रता याकरिता चार्जमन ॲम्युनेशन वर्कशॉपसाठी B S C Physics, Chemistry, Mathematics किंवा केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा धारण करणं आवश्यक आहे. दुसऱ्या पदासाठी Chargeman Factory B S C Physics, Chemistry, Mathematics किंवा Engineering Diploma Electrical, Electronics, Mechanical, Computer आणि तिसरं पद आहे Chargeman Mechanic, Engineering Diploma Mechanical, Electrical, Electronics Production आणि याकरिता दोन वर्षाचा अनुभव असणं देखील आवश्यक असणार आहे. चौथं पद आहे Scientific Assistant, B S C Physics, Chemistry, Electronics, Oceanography किंवा दोन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनसाठी बारावी उत्तीर्ण, I T I ड्राफ्ट्समनशिप किंवा तीन वर्ष अप्रेंटिसशिप किंवा I T I Shipwright, Welder, Plater, Steel Metal, Ship Fitter, AutoCAD. फायरमॅनसाठी बारावी उत्तीर्ण, प्राथमिक किंवा मूलभूत सहाय्यक अग्निशामक अभ्यासक्रम आवश्यक आहे. फायर इंजिन ड्रायव्हरसाठी बारावी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना असणं आवश्यक आहे आणि ट्रेड्समॅनसाठी दहावी उत्तीर्ण, I T I आणि पद क्रमांक नऊ आणि दहासाठी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पेस्ट कंट्रोल वर्करसाठी दहावी उत्तीर्ण, कुकसाठी दहावी उत्तीर्ण आणि एक वर्षाचा अनुभव, तसेच मल्टीटास्किंग स्टाफ मिनिस्ट्रियलसाठी दहावी उत्तीर्ण किंवा I T I उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा याकरिता दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट, ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट. पद क्रमांक एक, दोन, पाच ते अकरासाठी अठरा ते पंचवीस वर्ष, पद क्रमांक तीन ते चारसाठी तीस वर्षापर्यंत आणि पद क्रमांक सहा ते सातसाठी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा निर्धारित केलेली आहे. अर्ज शुल्क आहे जनरल आणि ओबीसीसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये आणि S C, S T, P W D, ex exam आणि महिलांसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. वेतनमान याकरिता चार्जमन ॲम्युनेशन वर्कशॉपसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, चार्जमन फॅक्टरीसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, चार्जमन मेकॅनिकसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, सायंटिफिक असिस्टंटसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये, फायरमनसाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, फायर इंजिन ड्रायव्हरसाठी एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, ट्रेड्समन मेटसाठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे, पेस्ट कंट्रोल वर्करसाठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे, कुकसाठी एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजार दोनशे, मल्टीटास्किंग स्टाफ मिनिस्ट्रियलसाठी अठरा हजार रुपये ते छप्पन हजार नऊशे इतकं मानधन देण्यात येईल. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर हे असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत याकरिता ऑनलाईन ही ठेवण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. अधिकृत वेबसाईट याकरिता W W W dot join Indian navy dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण भेट देणं आवश्यक आहे. याकरिता महत्त्वाच्या सूचना आहेत. या भरतीकरता अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. या अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज हा अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करणं आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन आणि जाहिरात काळजीपूर्वक वाचणं आवश्यक आहे. याकरता अधिक माहितीसाठी पी डी एफ जाहिरात ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कृपया ती सविस्तर पाहावी. बेरोजगार कट्ट्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.